पब्लिक, मी आहे तुमचा blogger Athary. हे आहे बघा आमचा वर्ग. तर भाऊ आपला पबजी खेळायला आहे. पबजीची आयडिया बघा याची. या म्हणा one versus one, one versus one या.
जे उंच उडायची स्वप्न बघतात ना ते खाली पडाय घाबरत नाही. चांगल्या बोले कुहू.
पब्लिक, माझा पेपर अजून लिहायचा राहिला आहे आणि ही सगळी पेपर लिहून बसलेत बघा. मा बहुत्या नाही सगळी बघा. एक डॉन आता पेपर लिहून झालाय आणि भाऊ ते ना आम्ही आहे सगळी बाहेर. काय दिसना रे, काय दिसना. आता बाहेर आलोय वर्गात नाही आणि सगळी पब्लिक इथं बसली आहे आपले. हे डॉन आहेत बघा. डॉन इकडे जरा बघा,
चुप कर बे कुत्ते.
जरा बघा. हे वेगळे डॉन आहेत, खरे डॉन बघत नाहीत, असा विषय आहे. आणि पुढं यश भाऊचा वर्ग आहे, खरं यश भाऊ काय दिसेना झालाय. तर यश भाऊला बघायला जायचं आता. हे खायला खाया सुरेश भाऊ खायला देणार आहेत. सुरेश भाऊ काय काय देणार आम्हाला?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे मारुडी मार उडी सूर्या मारुडी. उडा. तर बघा मी पण आता उडी मारतो. तर सुरेश भाऊ आता आम्हाला खायला द्यायला लागलेत बघा. तिकडे प्रज्वल शेट वगैरे आहेत. एक द्या म्हणजे रे आम्हाला एकान पुरणार आहे होय. तर खायला घेतले आता. चला आता जाऊया तिकडे जायचं. भाऊ भाऊ चल. पैसे भेटलेत आम्हाला.
हा.
काय म्हणता टॉपचा विषय? आणि टॉपच्या विषय संग आता आम्ही घरला निघालो. तर टॉपचा विषय काय म्हणता?
नाही निघाला.
हे एवढेच काम आहेत की तुम्हाला? येऊन टेकलोय बघा घरात. तर आता बॅग वगैरे ठेवायचे. आता आलाय बघा कट्टाळा सकाळपासून. तर आता काय करायचं ते लागले मला. आता वाजल्यात बघा बारा. तर आता पहिला जेवून घ्यायचं आणि मग नंतर जायचं बघा बाहेर. टी व्ही लावून बसलोय तरी पण आला बघा कट्टाळा आता. तर काय करायचं समजेना झालं एक तर.
आता घेतले बघा जेवायला. तर म्हणत अशिला एवढं जेवण खातोयस काय, तर होय आमचं हे डाएट प्लॅन आहे. <laughs> पैसे असतोय कायम आपला, एवढं जेवण जेवायलाच लागते. हा आता आलाय बघा कट्टाळा घरात बसून. तर आता झोपायचं म्हणतोय, डायरेक्ट संध्याकाळीच व्लॉग चालू करायचा. तर संध्याकाळी व्लॉग चालू करतो डायरेक्ट. नमस्कार पब्लिक, मी परत आता व्लॉग चालू करतोय. तर बघा आता उठलोय, हे मागं तुम्ही बघू शकताय सगळं, अजून हातरून पण काढलेलं नाही आहे. आणि आता मी निघालोय बाहेर. तर चला पहिला कुठं जायचं आहे बघूया. पहिला आपल्याला फिरायमध्ये जायचं आहे. तर आता बघा पाऊस पडलाय मगाशी आणि चप्पल माझ झाले घाण, धुतलेलं चप्पल बघा घाण झाले. आता चप्पल घालूया आणि चला जाऊया. आता निघालोय आता मी. औदुंबर भाऊ भेटले आता. आता होय की चालू आहे की मग, चालू आहे की. तर औदुंबर तुझ्या किल्ल्याचे वैशिष्ट्य सांगा मला.
वैशिष्ट्य असं आहे की नाही, अंगापेक्षा भोंगा मोठा आहे, शिवाजी महाराज मोठा आहे काय.
होय काय? चांगला आहे, चांगला आहे किल्ला, चांगला आहे.
बुरुज आहेत, दगडाचा किल्ला या, तिथं मध्ये मध्ये रान उठलंय आणि मेथीची भाजी खायला पाहिजे म्हणून तिथं मेथी टाकली आहे.
हम्म. हां बर बर.
आणि जंगलात आता मोहरी टाकणार आहे.
ओ एक नंबर, एक नंबर भावा. याला ह्याला नाही ते कशाला नाव दे, स्पर्धेला नाव दे तुझं नाव भावा, म्हणजे किल्ल्याचा नंबर येणार बघ आता. नाव दे रे, नाव दे. तर आता चालत चालत जायचं बघा. पहिला जाऊया सदामदाच्या गॅरेजमध्ये. तर सदाम भाई काय करतात बघूया आपण. तर सदाम भाई गाठ पडल्यात आम्हाला. दादा का हो, काय गाडी दुरुस्तीला चालली वाटतं? काय शे जरा मोठ्यानं तरी बोला की, ऐकू तरी या पाहिजे नाही माणसाने.
काम चांगलं पाहिजे.
हो हो बरोबर आहे तुमचं.
काय चुकलं का मला?
नाही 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 बरोबर आहे की. आम्ही म्हणला काय तसं. भाईंनी गाडीचा सांगाडा खोललेला आहे आणि भाई तिथं दुसरी गाडी बघायला आले आता. आणि वातावरण बघा. आता जाऊया चला फिरायला पहिला, तिथनं काम करून मग परत यायचं घरी. फाट्यावरून आता निघालोय सरळ रोडनं. तर आता ह्या रोडनं जाताना एम एस सी बी लागते बघा इथे समोर. इथनं आमच्या भागात वीज पुरवठा होत होत होतो.
वीस किवी आणि अकरा किवी.
ते चुकतं रे, ते म्हणू नको तुला जे.
तर आता हे इथं मल्लीनाथचं मंदिर लागतंय बघा. तुम्ही एका शॉर्टमध्ये तुम्ही ह्याला बघितलंच असशील. तर आता आता गल्लीत ना आत गाडी घातली आहे बघा. आता जाऊया. आले बघा घरात आता. ही आई बसली आहे. तर आता आलोय घरात. तर मामी कुठं आहे बघूया पहिला. मामे, मामी कुठं आहे? तर आता इकडच्या घरात आलोय. इकडं कोण कोण आहेत बघूया. ए, तर कसला पाऊस दिलाय आम्हाला हे माहित नाही आम्हाला. ही मामी आहे, मामी दिसना झाली आता अंधारात.
Bye bye bye
Bye bye. परत Tata.
bye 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 bye.
तुम्ही बी टाटा. चला आता जाऊया आपण घरी. मुली आता आलोय बघा घरी. जाताना गाडीला हात करून गेलतो आणि येताना पण गाडीला हात करून चाललोय, म्हणून आता झालाय वेळ. तर आता व्लॉग इथं संपूया. तर बाय बाय.